दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज पंढरपूरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची सूत्र स्वीकारून अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या काळात त्यांनी जी कामं केली त्याची माहिती देण्याकरता या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ते कसं लढवणार आहेत, म्हणजे परिचारक गट कसं लढवणार आहे यावरचा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते असणारे आमचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule, कार्याध्यक्ष ravindrachavan, याचबरोबर आमदार समाधान_आवताडे आणि आमचे नेते prashant_paricharak हे जे आदेश देतील त्या पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे पंढरपूर नगर परिषद, मंगळवेढा नगर परिषद तसेच पंढरपूर मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत. म्हणजे विधानसभेप्रमाणे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसुद्धा परिचारक आणि आवताडे हे एकत्र दिसतील असं चित्र आहे. कारण मागील विधानसभेपूर्वी म्हणजे मागील जे तीन चार वर्ष आवताडे हे पोटनिवडणुकीनंतर आमदार होते त्या काळामध्ये परिचारक आणि आवताडे गटामध्ये थोडं बिनसलं होतं. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या विधानसभेला परिचारकांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची तयारी केली होती, मात्र पक्षाच्या वरिष्ठांनी मध्यस्थी केली. यानंतर पुन्हा आवताडे परिचारक एकत्र झाले होते. मात्र येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमदार आवताडे यांनी आपल्याबरोबर यावं असं येथील परिचारक विरोधकांना वाटतंय आणि याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित_पाटील हे तर सतत खुलं त्यांना आवाहन करतायत की आपण एकत्र लढूया म्हणून. त्यामुळे असं वाटत होतं की आवताडे हे येत्या काळामध्ये आपली काय भूमिका घेणार, नगर परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत. मात्र प्रणव परिचारकांच्या बोलण्यावरून स्पष्ट होते की आवताडे आणि परिचारक गट हे भाजपच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुका एकत्र लढवतील. पहा काय म्हणाले प्रणव परिचारक.
बाबतीत निश्चितपणाने सरकारवर आमचं आहे महायुतीचं, त्यामुळे तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कसा सुरू होईल यासाठी आम्ही संघटना म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून प्रयत्न करू.
आगामी निवडणुकीचं काय धोरण, काय पक्षाचं स्वतंत्र?
काय आहे, वरिष्ठ हा प्रश्न आहे वरिष्ठ लेवलवरचा.
निश्चित
राज्याचे नेते आदरणीय devendra fadnvis साहेब जो निर्णय या ठिकाणी भाजप पदाधिकाऱ्यांनी तो आम्ही हे करून या ठिकाणी आम्ही इलेक्शन लढू.
प्रदेशाध्यक्ष गेल्या अनेक दिवसापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयीन प्रक्रियेमुळे निवडणूक आयोग यामुळे लांबल्या होत्या.
आमच्या.
नंतरच्या कोरोनाचा कालावधी होता, काही गोष्टीमुळे रखडल्या होत्या. परंतु खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं काही दिवसापूर्वीच मला वाटतं हायकोर्टने, सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी निर्देश दिले. त्यामुळे लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही या बाबतीत सांगितलेलं आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीची प्रक्रिया मला वाटतं निवडणूक आयोगाने सुरू केलेली आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule साहेब, त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक, आमदार समाधान आवताडे या सर्वांच्या माध्यमातून जो काही कार्यकर्त्यांना आदेश होतील त्या दृष्टीनं येणारी नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती या सर्व समाज या निवडणुका या सर्व घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी लढण्याच्या बाबतीत नियोजन केलेलं आहे.
भाजप.